मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही जर अंगात जाड असाल किंवा बारीक असाल तर अठ्ठावीस साईजपासून तर बेचाळीस साईजपर्यंत गळा शोल्डर किती घ्यायचे हे मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे आणि सोबत चार्टसुद्धा देणार आहे. तर बघा, आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप टाकत असतो, तर त्यामध्ये गळा येत असतो आणि उरलेले शोल्डर येत असते. तर हे माप किती टाकायचे, म्हणजे गळा किती घ्यायचे आणि शोल्डर किती घ्यायचे हे संपूर्ण डिटेल्समध्ये अठ्ठावीस ते बेचाळीस साईजसाठी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि काल एक मी व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये अगदी बारकाईने संपूर्ण साईजसाठी गळा खोली किती घ्यायची याचा चार्ट मी दिलेला आहे आणि बारीक बारीक माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ खूप जणांना आवडलेला आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, नक्कीच जाऊन बघा. आणि हो मैत्रिणींनो, माझे जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्यांना शिवणकाम शिकायचे आहे, त्यांना घरी बसल्या शिवणकाम शिकता येईल, तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर चला आता मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हे ब्लाऊज मी बाजूला ठेवून घेते. सर्वप्रथम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण एखादे माप टाकत असतो त्यावेळेस बघा आपण सुरुवातीपासून शोल्डरचे माप टाकत असतो, त्यामध्ये गळा येत असतो आणि शोल्डर येत असतो. तर ते माप किती टाकायचे नेमके, अठ्ठावीस साईजसाठी किती टाकायचे, तीससाठी किती टाकायचे, बेचाळीसपर्यंत हे माप किती टाकायचे ते तुम्हाला समजत नाही, तुमचा गोंधळ उडतो. तर मी आज तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती देणार आहे आणि सोबत सर्व साईजसाठी चार्टसुद्धा देणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला नोटबुकमध्ये लिहून घेता येईल. तर चला आता मी एक तुम्हाला माप काढून दाखवते. मी सर्व माप काढून दाखवणार आहे. पहिले मी तुम्हाला अठ्ठावीस साईज आणि तीस साईजचे माप काढून दाखवणार आहे. अठ्ठावीस साईज आणि तीस साईजसाठी एकच माप टाकावे लागत असते. जे आपण गळ्याचे आणि शोल्डरचे माप टाकत असतो ते आपल्याला एकच टाकावे लागते. तर इथे मी लिहून घेते अठ्ठावीस आणि तीस साईज. तर आता हे दोन साईज आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये गळा किती टाकायचा आणि सुरुवातीपासून शोल्डर किती टाकायचे ते तुम्हाला सांगणार आहे. हे शोल्डर जे सांगणार आहे ते सुरुवातीपासून किती टाकायचे ते सांगणार आहे. वाटलंच तर मी वरी तुम्हाला लिहूनही देते सु, म्हणजे तुम्हाला समजेल सुरुवातीपासून शोल्डर टाकणे. तर बघा आता मी असे आखून घेणार आहे. तर अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी आपल्याला सुरुवातीपासून साडेचार इंचावर एक मार्किंग करावी लागते. तर बघा अठ्ठावीस आणि तीससाठी मी साडेचार इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे, हे तुम्हाला लक्षात द्यायचे आहे.
आता अठ्ठावीस साईजसाठी आपण छातीचा चौथा भाग टाकत असतो, ते चौथा भाग तर आपल्याला टाकायचंच आहे. सात इंचावर सात चूक अठ्ठावीस, तर सात इंचावर चौथा भाग टाकलेला आहे, दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. हे तर तुम्हाला प्रत्येक साईजला चौथा भाग टाकून माप टाकायचे आहे, पण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपल्याला साडेचार इंचावर मार्किंग करायची आहे. हे तुमच्या लक्षात आले? आता इथून मी सुरुवातीपासून साडेचार इंचावर मार्किंग करून घेणार आहे. इथे मी तुम्हाला लिहून दिलेले आहे सु म्हणजे सुरुवातीपासून शोल्डर. आले लक्षात? बघा साडेचार इंचावर मी इथे मार्किंग केलेली आहे, चार पॉईंट पाच इंच. आता त्यामध्ये गळा किती घ्यायचा आहे? अठ्ठावीस साईजसाठी आणि तीस साईजसाठी आपल्याला गळा पावणे दोन इंचच घ्यायचा आहे, कारण की हे माप खूप छोटे आहे. ही महिला खूप बारीक असते, त्यावेळेस तुमचा गळा हा खाली पडायला नको, त्यामुळे तुम्हाला अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी पावणे दोन इंचावर गळा टाकायचा आहे आणि राहिलेले शोल्डर, मग ती शोल्डर किती राहू. पण बऱ्याचदा काय होते की तुम्हाला गळ्याला भिडून गळा आवडत नाही, थोडासा रुंदच हवा. तर जे तीस साईजची महिला असेल, ज्या महिलाची साईज तीस आहे ती महिला आपला गळा दोन इंचावर टाकू शकते, पण दोन इंचाच्या वरी नाही. दोन इंचाच्या वरी तुमचा गळा जर टाकला तर तुमचा गळा हा हमखास उतरणार आहे आणि शोल्डर पण उतरणार आहे. त्यासाठी अठ्ठावीससाठी पावणे दोन इंच टाकू शकता आणि तीस साईजसाठी तुम्ही दोन इंच घेऊ शकता. पण माझ्या मनाने तरी तुम्ही पावणे दोन इंच जर घेतला तर तुमचा गळा व्यवस्थित बसतो. दोन्ही साईजसाठी पावणे दोन इंच तुम्ही घ्या. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डर ही साडेचार इंचावर टाकायची आहे आणि गळा घ्यायचा आहे पावणे दोन इंच. आता हे दोन माप मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. आता यापुढचे माप बत्तीस आणि चौतीस साईज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बत्तीस आणि चौतीस साईज ही पहिल्या साईजपेक्षा थोडी मोठी येते. तर आपल्याला सुरुवातीपासून ही जी साईज आहे त्या साईजचा छातीचा चौथा भाग टाकायचा असतो आणि दोन दीड इंच शिलाई मार्जिन सोडायची असते. शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोडू शकता. तर बघा सुरुवातीपासून जे आपण माप टाकणार आहोत ते आपण बत्तीस आणि चौतीससाठी पाच इंचावर टाकणार आहोत. तर बघा इथे पाच इंचावर मी मार्किंग करून घेते. पहिले जे आखलेले आहे ते आता आपण मोडून घेऊया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा सुरुवातीपासून पाच इंचावर शोल्डरचे माप टाकलेले आहे. तर इथे मी लिहून देते तुम्हाला की शोल्डरचे माप किती टाकलेले आहे, पाच इंचावर. तर त्यामध्ये गळा हा सव्वा दोन इंचाचा येत असतो, राहिलेले शोल्डर. तर त्यामध्ये तुम्ही दोन इंचाचाही गळा घेऊ शकता, पण माझ्या हिशोबाने तर बत्तीस आणि चौतीस साईजसाठी तुम्ही सव्वा दोन इंचाचा गळा घ्या, एकदम परफेक्ट गळा बसतो. बत्तीस साईज जर असेल तर ही साईज थोडी छोटी आहे, तर बत्तीससाठी तुम्ही दोन इंच घेऊ शकता, पण चौतीससाठी तुम्हाला सव्वा दोन इंचच घ्यायचं आहे. एकतर तुम्ही दोन्हीसाठी बत्तीस आणि चौतीससाठी सव्वा दोन इंच घ्या किंवा बत्तीससाठी दोन इंच घ्या, चौतीससाठी सव्वा दोन इंच घ्या. आले तुमच्या लक्षात? तर बघा इथे गळा सव्वा दोन मी लिहून दिलेला आहे आणि सुरुवातीपासून शोल्डर पाच इंचावर घ्यायचे हे लिहून दिलेले आहे. बत्तीस आणि चौतीस साईजचे माप मी तुम्हाला सांगितलेले आहे.
तर इथे थोडीसे तुम्ही लक्ष द्या. आपण अठ्ठावीस आणि तीससाठी सुरुवातीपासून शोल्डर साडेचार इंचावर टाकले होते, तर आता बत्तीस आणि चौतीससाठी अर्धा इंच आपण वाढून घेतलेले आहे, म्हणजे सुरुवातीपासून शोल्डर हे पाच इंचावर टाकलेले आहे. हे तुमच्या लक्षात आले असेल. हे तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी तुम्हाला दोन दोनदा सांगत आहे. तर बघा, माझ्याकडे चौतीस साईजचे माप हे आलेले आहे. तर याचा गळा मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, इथे गळा आहे सव्वा दोन इंच, बरोबर सव्वा दोन इंच गळा आहे. आले तुमच्या लक्षात? आता यापुढचे माप मी तुम्हाला सांगणार आहे. यापुढचे माप आहे छत्तीस आणि अडतीस साईज. छत्तीस आणि अडतीस साईज ही मीडियम साईज आहे. ही साईज खूप चालते, जास्तीत जास्त महिला या साईजच्या असतात. तर बघा, आपल्याला छत्तीसचा चौथा भाग टाकायचा आहे नऊ इंच, अडतीस असेल तर चौथा भाग टाकायचा आहे साडेनऊ इंच. तर पहिले जे आहे ते आपल्याला मोडून घ्यायचे आहे. तर बघा, हे मी मोडून घेते. आता इथे मी तुम्हाला छत्तीसचा चौथा भाग टाकून दाखवते आणि त्यानंतर आपण त्यावर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती टाकायचे ते बघणार आहोत. तर बघा, नऊ इंच टाकलेले आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेले आहे. हे तर आता तुमच्या एव्हाना पाठ झाले असेल. तर बघा, दोन इंच शिलाई मार्जिन ठेवू शकता किंवा दीड इंच ठेवू शकता. तर आपण बत्तीस आणि चौतीससाठी सुरुवातीपासून शोल्डर किती इंचावर ठेवले होते? पाच इंचावर. तर आता छत्तीस आणि अडतीस इंचावर तुमच्या लक्षात आले असेल किती घ्यायचे आहे, साडेपाच इंचावर. अर्धा इंच आपल्याला वाढवायची आहे, कारण की साईज पण आपली वाढलेली आहे. त्यात दोन इंचाचा गळा आणि तीन इंचाचे शोल्डर येणार आहे. तर बघा, सुरुवातीपासून जे शोल्डर टाकत असतो आपण ते छत्तीस आणि अडतीससाठी मी किती टाकणार आहे, पाच पॉईंट पाच इंच म्हणजे साडेपाच इंच. तर अर्धा अर्धा इंच आपले वाढत जाणार आहे, हे तुमच्या लक्षात आलेले असेल. आणि गळाही आपला वाढत जाणार आहे, गळ्याची रुंदीसुद्धा वाढत जाणार आहे. तर छत्तीस आणि अडतीससाठी गळा आपल्याला घ्यायचा आहे अडीच इंच. दोन्ही मापासाठी छत्तीससाठी आणि अडतीससाठी अडीच इंचाचा गळा जर घेतला तुमचा गळा एकदम फेसोफेस बसेल, कसाच तुमचा गळा उतरणार नाही. आणि जे राहते ते शोल्डर राहणार आहे. तर तीन इंच आपले शोल्डर राहणार आहे. तर इथे हे दोन माप आपले झालेले आहे. यापुढचे माप आहे चाळीस आणि बेचाळीस माप. हे साईज थोडी मोठी येते, यापुढचे साईज मोठेच येणार आहे. चाळीस आणि बेचाळीस साईज आपल्याला काढायची आहे. तर चाळीस छातीचा चौथा भाग आपण टाकून घेणार आहोत दहा इंच आणि बेचाळीस काढायची असली तर साडेदहा इंच, अर्ध्या इंचाचा फरक असतो. तर बघा, इथे दहा इंचावर एक मार्किंग मी करून घेणार आहे. आणि ही मोठी साईज आहे तर दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे, कारण की कपडा आपला पुरल्या गेला पाहिजे. बऱ्याचदा मोठी साईज असली तर कपडा पुरत नाही, त्यावेळी शिलाई मार्जिन थोडीशी कमी घ्यायची. आले तुमच्या लक्षात? आता बघा, आता छत्तीस आणि अडतीस साईजसाठी आपण सुरुवातीपासून शोल्डरचे माप साडेपाच इंचावर टाकले होते. तर आता तुमच्या लक्षात आलेच असेल, चाळीस आणि बेचाळीससाठी सहा इंचावर टाकायचे आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी शोल्डरचे माप टाकलेले आहे सहा इंचावर. तर गळा किती घ्यायचा आहे, पावणे तीन इंच. चाळीस साईज असेल तर पावणे तीन इंच, बेचाळीस साईज असेल तर तीन इंच. पण तुम्ही चाळीस साईजसाठी तीन इंच गळा घेऊ नका, मोठा होईल. चाळीस साईजसाठी घ्यायचा आहे पावणे तीन इंच आणि बेचाळीस साईज जर असली तर तुम्ही गळा घेऊ शकता तीन इंच. एकदा पुन्हा लक्ष द्या तुम्ही. बघा अठ्ठावीस साईजसाठी गळा तुम्ही पावणे दोन घ्यायचा आहे आणि तीनसाठी तुम्ही दोन इंच घेऊ शकता. माझे म्हणणे तर आहे दोन्हीसाठी पावणे दोन इंचच घ्या. बत्तीस साईज जर असली तर तुमचा गळा दोन इंच घेऊ शकता किंवा सो सव्वा दोन इंच घेऊ शकता, पण चौतीस साईजसाठी सव्वा दोनच घ्यायचा आहे. छत्तीस आणि अडतीस साईजसाठी गळा तुम्हाला अडीच इंचच घ्यायचा आहे. या दोन्ही साईजसाठी अडीच इंचच गळा घ्यायचा आहे. चाळीस साईजसाठी तुम्हाला गळा पावणे तीन इंच घ्यायचा आहे आणि बेचाळीससाठी तीन इंच घ्यायचा आहे. हे ठरलेलेच आहे. गळा घेतल्यावर राहिलेले शोल्डर टाकायचे आहे. तर इथे मी गळा आणि शोल्डर हे संपूर्ण माप लिहून दिलेले आहे, चार्ट तयार करून दिलेला आहे. तर बघा अठ्ठावीस आणि तीस साईज जर असली तर तुम्हाला गळा पावणे दोन इंचावर टाकायचा आहे आणि राहिलेले शोल्डर येणार आहे. मग ते शोल्डर किती राहू, पण शोल्डर सुरुवातीपासून किती टाकायचे आहे, साडेचार इंच. त्यामध्ये तुमचे पावणे दोन इंचाचा गळा आणि त्यामध्ये राहील शोल्डर. आले लक्षात? म्हणजे जे आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत टाकत असतो त्यामध्ये गळा घेऊन घ्यायचा आहे आणि राहिलेले जे राहील ते शोल्डर ठेवायचे आहे. आता तुम्ही म्हणसाल चाळीस आणि बेचाळीससाठी इतका रुंदीला गळा मोठा का घ्यायचा आहे, पावणे तीन इंच तीन इंच. तर ही महिला जाड असते. ही महिला जाड असल्यामुळे या महिलाच्या मासामध्ये बरोबर ब्लाऊज बसतो, गळा उतरत नाही. आणि अठ्ठावीस तीस साईजसाठी आपण जे पावणे दोन इंच गळा घेतलेला आहे तर ही महिला खूप रोड असते, त्यावेळेस या महिलाच्या गळ्याहून तो ब्लाऊज खाली सटकतो. आले लक्षात? तर मी हे जे चार्ट दिलेला आहे या चार्टनुसार जर तुम्ही मापे टाकली आणि गळा आणि शोल्डर व्यवस्थित चार्टनुसार जर तुम्ही टाकले तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही, शोल्डरही कसेच उतरणार नाही आणि गळ्याला तुम्हाला मागे बंद लावण्याचीही गरज पडणार नाही. मागे ब्लाऊजला बंद न लावता तुमचा गळा जागच्या जागी राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अठ्ठावीस साईजपासून बेचाळीस साईजपर्यंत तुम्ही जाड असाल, रोड असाल तर गळा आणि शोल्डर कितीवर टाकायचे आहे, त्यात गळा कितीचा घ्यायचा आहे, शोल्डर कितीचे घ्यायचे आहे, हा चार्ट दिलेला आहे. यानंतरचे जे माप आहेत ते मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
आणि प्रत्येक साईजसाठी मुंड्याचे माप कितीवर टाकायचे आहे त्याचासुद्धा मी एक चार्ट देणार आहे आणि डिटेल्समध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. ते गळ्यानुसार तुम्हाला मुंड्याचे माप किती टाकायचे आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, अगदी बारीक बारीक माहिती मी तुम्हाला देत असते, तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा लाभ होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघा, खूप छान छान असे व्हिडिओ टाकलेले आहे, जेणेकरून तुम्ही नवीन जरी ब्लाऊज शिकत असाल तर तुम्हाला त्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. तर मागचे व्हिडिओसुद्धा जाऊन बघा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.